भाई खूप भाई चिकन चिकन डालायला काही भाई आज कढईमध्ये चिकन वगैरे तळलेली आहे. इथे घ्यायला पाहिजे होती. आपली पब्लिक इथे पोपेंडे घ्यायला थांबलेले आहेत. ए कितीला देशील पोपेंडा बोल, कितीला देशील बोल, ए बोल, ए फोडून टाक, फोडून टाक तू, फोडून टाक बाई, फोडून टाक तू, फोडून टाक बाई, ले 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 फोडून टाक जोरात जोरात आपट, ए आपट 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 तू आपट. शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या फर्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्ही बघू शकता आज आम्ही चाललो सर्व कॉलेजची मुलं म्हशाला, तर तिकडे जाऊन आम्ही जेवण वगैरे करणार आहेत, फुल धमाल वगैरे करणार. तुम्ही बघू शकता अर्धी कॉलेजची मुलं आलेली आहेत, अर्धी पुढे जा भेटणार आहेत आम्हाला. बघू शकता आम्ही इथे ट्रॅक्टर बुक केली पण ट्रॅक्टर काय आली नाही. तर आता काय आता बाईक काढला ना, मग चाललो बाईकवर. बघू शकता बघू शकता की बस बिस वगैरे भरलेली आहे. आम्हाला इथं भरपूर टाइम झालेला, पोरं खूप पिसाळले असतील. बघू शकता जाम जाम म्हणजे जाम टाइम झालेला आम्हाला. आता चाललो आम्ही तोंडलीमध्ये जेवण करायला थांबल्यात पोरा डॅमवर. बघू शकता आता जातो तोंडलीमध्ये, पोरांचा आवाज बघू शकता. आता पोरं जाम पिसरलेली आहेत. बरं भेटू तोंडलीमध्ये आपण.
A few moments later.
आपण इथे तोंडलीमध्ये आलेलो आहेत. तर आता पोरं काय बोलतात आपण बघूच. चेहऱ्याची तर खूप वाट लागलेली आहे, धूल वगैरे खूप ना रोडला, त्यामुळे चेहऱ्याची जाम वाट लागलेली आहे. बाईनी तर रुमाली मला चष्मा बिस्मा लावून घेतलेले आहे. इकडे बघू शकता भाई शर्ती ना बैल चांगलेले आहे. हे बघा भाऊ, तुम्ही बघू शकता. मला समजत नाही नक्की डॅम आहे नदी आहे काय समजू वाट समजूनच येत नाही. पण आता पोरं पण दिसत नाही कुठं आपली, पोरं तर दिसतच नाही. शकता भूषण तू काय चाललेलं भाई?
इटा वाया लावल्या ना मला.
बाटला वगैरे घेतो मी ना, अभिसान येतात मग त्यांना घ्यायला सांगतो बाटला पटकीने त्यांना म्हणा.
दोन्हीचा ठेवल्या त्यांना म्हणा. होय, दोन्हीचा ठेवल्या त्यांना म्हणा.
इथे काय करायला लावले बाबा शुभम वगैरे बाटला वगैरे व्हायचंय. मी तर स्प्राईटची बॉटल चालवलेली आहे. पोरं जाम पिसरल्यात. आता बघू काय बोलतात ते. हो, आपण आता बघू पोरं काय बोलतात आपल्याला. आपण जामच टाइम केलाय, ते ट्रॅफिक मुळे आपल्याला टाइमच झालं, त्यामुळे बघू शकता आता पोरं काय बोलतात. हे काही शिजलंय का नाही कतरे बघू शकता. इकडे देवीदास साहिल, साहिल बाबरे तू काय बोलशील आमच्यासाठी लेट झाल्याबद्दल?
काहीच बोलू शकत नाही तुम्हाला, शिव्या पण नाही देऊ शकत मी. आता काय नाही, ऍडजस्ट करून घ्यावा मी.
तर भावेश माली बघू शकता बाबा इकडे जोरावे
चिकन त्याला मी
ना इकडे बाबा चिकन वगैरे चालायला घेतलेलं आहे.
पाहू शकता, पाहू शकता आपण.
बघू शकता तुम्ही. तर बघू नंतर आपण जेवण खाऊन. आचारी कोण आहे समजत नाही मला.
हे काम कर ना.
यो बाबा फूक बघा कशी मारतो बोल.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
मित्रांनो तुम्ही बघू शकता ते चिकन वगैरे तळायला बसलेले आहेत आम्ही. तर मी असंच बसलेलो आहे, बघतो आता एक एक पीस मीच खातोय. आता बोलून फायदा नाही, पोरं मलाच बोलतात. बघू शकता इकडे शुभम पाट्या वगैरे मोडतोय. हे पटापट मोड रे, जाल नाही आपल्या चुलीत. हे तू असं काय करतो रे, खाऊ नको रे मला.
ए पकोडा खाऊ नका
बघतो काहीच पाहू शकतो.
ए मला
हरामी हो बेटा.
भाऊ बेकार
आपल्याला फुगोड आला पाहिजे असं समोरून घे ना मला.
रे बाई बाका सुटला पहिले घे.
बाकासू.
कुठे अरे भावा बस का, तुमचं दोनशे रुपये राहिले.
साहिल शेठ
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
प्रसिद्ध झाला.
कारले आला
कारले कारले बरं तुम्ही आम्हाला
ते कारले आला पाच
बघू शकता तुम्ही इकडे कारले वगैरे आले. बघू शकता इकडे मस्त पैकी थंडा वगैरे खाऊ बी आणलाय आपल्याला. तर बघू शकता आता आम्ही खाऊ वगैरे खाऊ.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
इकडे सगळी मस्त पैकी स्वयंपाक वगैरे होतोय. भाऊ बघू शकता तुम्ही,
या की मीच जाणार आहे हा.
टेन्शन काही घेऊ नका.
थंड्याला कोणी हात लावणार नाही, नाचल्याशिवाय कोणाला थंडा नाही, नाचल्याशिवाय.
बाई काकड्या वगैरे कारल्या काकड्या वगैरे खातोय, शाकाहारी माणूस येतो, त्याला नॉनव्हेज काही चालत नाही. कधी बसून चिकन तलतात पण यांचा चिकन काही तलून होत नाही. मला वाटतं आज आज रात्र डायरेक्ट मसालाच होणार आहे, आम्हाला जेवायलाच रात्र होणार आहे. बाई, एवढी तललेली आहे. तर बरं एक पीस दे ना भाऊ, एक पीस दे ना
ए मीठ नको टाकू, मीठ नंतर टाक.
भाऊ, एक पीस मस्त. त्याला कल्याणला जायचे म्हणून त्यांनी लवकरच जेवायला घेतलेलं, तुम्ही बघू शकता.
अर्धा पापड, दोन पापड भाई.
भाई आ- दे रे पापड दे त्याला अजून. बरं जेवण कसं झालंय अभि दादा? एक नंबर ना. तर मित्रांनो आम्ही ते जेवायला बसलोय, आता बघू शकता तुम्ही. जेवल्यावर नंतर आम्ही जाणार आहेत मशामध्ये मस्त पैकी.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
तर बघू शकता कसं जेवायला बसलेले आहेत.
काय खालाय तुम्ही?
ए, मीठ कुठे आहे रे?
त्यांच्या घरातून निघलेले आता तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला भेटतो आम्ही पुढे म्हशामध्ये. तर आता इथून जाऊ पूर्ण आम्ही म्हशामध्ये तुम्हाला भेटू. बघू शकता तुम्ही आता आम्ही चाललेलो आहे म्हशामध्ये. किती मजा करतो ते पण दाखवतो तुम्हाला. पूर्ण बघू शकता आता आम्ही गाडी पार्किंग लावायला चाललोय. कुठे लावू आता काही माहित नाही. बघू शकता आता पुढे ट्रॅफिक झाले. तुम्ही बघू शकता आम्ही फायनली आलेलो आहे म्हशामध्ये. आता जातो पुढे म्हशामध्ये तुम्हाला दाखव.
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा देखिए.
फायनली आलेलो आहे म्हशामध्ये, तुम्ही बघू शकता. तर पब्लिक भाई जामच गर्दी दिसते आता, जामच जामच पब्लिक आहे.
थांबा बाया, नंतर काढ व्हिडिओ आम्हाला जाऊ दे.
गर्दी बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे.
जामच गर्दी आज रविवार आहे. लास्ट गर्दी बघा, एंट्रीला जेवढी गर्दी आहे तर बघू शकता किती गर्दी होईल. रात्री तर खूपच गर्दी होईल. हा बाई खूप बाई चिकन चिकन डालायला काय बाई, आज कढईमध्ये चिकन वगैरे तळलेली आहे. इथे ना घ्यायला पाहिजे होती. आपली पब्लिक इथे पोपेंडे घ्यायला थांबलेले आहेत. ए कितीला देशील पोपेंडा बोल, कितीला देशील बोल, ए बोल.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
ए फोडून टाक, फोडून टाक तू, फोडून टाक बाई, फोडून टाक तू, फोडून टाक बाई, ले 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 फोडून टाक जोरात जोरात आपट. ए आपट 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 तू आपट. बघू शकता किती आज फुल भाई, फुल भाई, फुल ट्रॅफिक जाम आहे, फुल ट्रॅफिक जाम आहे भाई. काय ए बोल पप्पा, एक बार हो जाते एक बार. ए चलो चलो चलो. खूपच गर्दी आहे आज म्हशामध्ये, बघू शकता रविवारी रविवार आहे त्याच्यामुळे खूपच गर्दी आहे मित्रांनो. ए आम्ही पोपेंडे घेतलेली आहेत. ए कितीला घेतला शुभम, कितीला घेतला? दहाला दोन, दहाला दोन.
त्याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, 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 त्या नेसल्या गो नेसल्या पैठणी सा.
ए बस, ये तू बस. जेवण मिळून अक्का बाहेर निघेल, त्यामुळे आम्ही काही बसू शकत नाही त्यामध्ये बाई पूर्ण.
ओ भाई ये क्या है?
काही ते आम्हाला आधी भाऊ भेटलेले भाई, यश बीश भेटलेले बघू शकता बाई, बघू शकता आम्हाला काही मित्रांनो बघू शकता किती गर्दी झालेली आहे.
अरे होडीमध्ये बसलेला लय खतरनाक झाला.
ते ब्लँकेट वगैरे आजी मावशी सगळी ब्लँकेट घ्यायला आलेली आहेत.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
ए कितीला देशील बोल, कितीला कितीला? ऐंशी रुपयाला देशील का? ऐंशी रुपयाला
सगळं घेतो.
आठशे रुपये दे का?
कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये?
बाबा काहीतरी बोल ना दोन शब्द. बाबा ब्लॉक मध्ये दोन शब्द. बाबा वाचव वाचव.
My check my check.
गाणं बोल बरे, गाणं बोल.
दोन्ही ओढून सुपारी बोलणे.
ओ.
नायकीची स्पेलिंग काय आहे?
तुला माफ होतो
होतील ते मला नाही.
ए होतात होतात होतात, बरोबर होतात, बरोबर होतात. बाबा परफेक्ट आहेत, परफेक्ट आहेत. ए उसके हाथ में देना एक बचाने के लिए. ए वाजव वाजव. ए
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है.
तरी तर नवीन खरेदी केलेली आहे, बघू शकता एक लाख वीस हजाराची खरेदी.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
ए, कितने में देगा बोल. ओ बेकार. राज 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 राज. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, भाईने गव्हर्नमेंटचा कार्ड काढलेला आहे. दादाचा कार्ड दाखव. ए चालेल चालेल चला.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे ब्रेक डान्स मध्ये बसायला. तुम्ही बघू शकता इकडे वरती बसलेले पब्लिक पण बघू शकता तुम्ही इकडे. तर ब्रेक डान्स चालू झालेला आहे भावांनो, आम्ही काय अजून बसलो नाही. ए बाबा आपला घर नाही तो पाय पाय टाकून बसायला बाबा. तर मित्रांनो आता आम्ही ब्रेक डान्स मध्ये बसलेलो आहे. बघू शकता शुभम भाई कुठे बसलाय. ए ए माली, ए उद्या उद्या. ए बघू शकता आम्ही ब्रेक डान्स मध्ये बसलेलो आहे भाई. आता फुल भाई बस का भाई. ए भाई. काय तुम्ही बघू शकता आम्ही इथं बसलेलो आहे पाळण्यामध्ये.
मौत को छू के टक से वापस आ सकता।
काय तुम्ही बघू शकता इकडे फुल पब्लिक फुल राडा भाई भाई फुल राडा आहे माले. बघू शकता आता आम्ही आलो आकाशी पाण्यात बसायला. इकडे बघू शकता पब्लिक भाई आपली जामच गर्दी आज रविवार म्हणून जामच बेकार भाई, आलं तर बेकार झाले.
रुको जरा, सबर करो.
तुम्ही बघू शकता आता आम्ही आलो आकाशी पाण्यात. तर तुम्ही काय बघू शकता आता माझी जाम पाडलेली ना केंबरी वगैरे बसलेले. बघू शकता तुम्ही आमचा मस्सा किती भारी आहे ना. आज एवढी गर्दी आहे ना, एवढी बोलून फायदा नाही, भरपूरच गर्दी आहे आज, जाम गर्दी आहे गाईज बघू शकता. आता एवढे आता संध्याकाळी होईल बघा घरी जाऊ. आता आम्ही आकाशी पाण्यात बसलोय, किती वरती आलोय बघा तुम्ही पण. आमची खूप पाटलेली आता. इकडे भाई उद्देश भाई विद्देश भाई, ए येऊ नको नको येऊ. बरं तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आज रविवार म्हणून भरपूरच गर्दी आहे. हा आता मी मित्रांनो आपण बघू शकता इथं फुल फुल हवा टाईट झालेली आहे.
अरे आमची हवा टाईट.
तर बघू शकता किती वरती आलेले आम्ही. बाई हवा टाईट.
मित्रांनो, आपण पाळण्यामध्ये बसलो, त्यानंतर आपला फोन स्विच ऑफ झाला, आपल्याला काही व्हिडिओ करायला भेटलेच नाही. पुढे आम्ही खूप मजा मस्ती केली. नंतर घरी यायला निघलो तर खूप ट्रॅफिक होती, घरी यायला पण रात्र झाली. रात्र झाल्यामुळे आपल्याला जो मी लवकरच झोपून गेलो. मग काय ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।